त्यांच्या मित्रांचा सन्मान झाला.
नमस्कार.
आणि आज जेव्हा रिकाम्या हाताने आले नाही, त्यांच्या माध्यमातून आपण
लावणी महोत्सव बेल्हे आणि या ठिकाणी म्हणजे 12 वर्षाचा हा तपपूर्ती तमाशा आणि लोकनाट्य लावणी सोहळा उपस्थित संपन्न झालेला आहे. आणि या ठिकाणी मी डॉक्टर संपतराव पार्लेकर, योगेश चिकटगावकर यांच्या कार्यक्रमामध्ये सहभागी आम्ही झालो आणि खूप सुंदर असा हा सोहळा आहे. मराठी तमाशाला सांगली जिल्ह्याची परंपरा खूप मोठी आहे. पारंपरिक लोकनाट्य तमाशा सांगली जिल्ह्यात उदयास आला आणि आज 1960 नंतरचा हा कणातीतला तमाशा संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि विनोद सम्राट बोरगावकर यांनी अजरामर केला आणि त्या तमाशा परंपरेची खरी तर ऊर्जित अवस्था प्राप्त करून देण्याचं काम माननीय वसंतराव जगतापांना साई कृपा नागरी सहकारी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष करतायत. आणि या वर्षाचं सर्व वेगळं एक वैशिष्ट्य आहे की गेल्या 10-12 वर्षामध्ये लावणी आणि तमाशा अशा प्रकारचं सादरीकरण होत होतं. महाराष्ट्रातल्या अनेक कलावंतांना आणि अनेक रसिकांना सहभागासाठी संधी मिळत होती, पण यावर्षी लोककला त्याच्यामध्ये सहभागी केली गेली. म्हणजे भारूड असेल, गोंधळ असेल, जागरण असेल किंवा आमची राष्ट्रीय शाहिरी असेल, मग आमचे देवानंद माळी असतील किंवा आता आज सहभागी झाले किंवा उद्या एक अनिता खरात असतील, या सगळ्या लोककलेमध्ये तुम्ही आज योगेश चिकटगावकर यांनी खूप लोकपरंपरा, आमचा भोपाळी ते भैरवी पण सांगलीचा कार्यक्रम काल झाला.
काल झाला.
तर मला एक सांगा की आजच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्यानंतर काय वाटतं?
अगदी आजच्या या कार्यक्रमात सहभागी झाल्याचा अतिशय आनंद आहे. म्हणजे तो आनंद तो तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही किंवा त्याचं मोजमापही करता येणार नाही. कारण काय ना, इतर रंगमंचावर सादरीकरण करणं आणि बेल्हेच्या या तमाशा महोत्सवात, अर्थात संगीत सम्राट स्वर्गीय दत्ता महाडिक पुणेकर यांच्या या स्मरणार्थ या तमाशा महोत्सवात सादरीकरण करणं ही आमच्यासाठी अभिमानाची, प्रतिष्ठेची, गौरवाची बाब आहे. आणि गेली 3 वर्ष आम्ही, म्हणजे पहिल्या वर्षी तर आम्ही गण गवळण मुजरा हे सादर केलं होतं, पण मागच्या वर्षीपासून आम्ही गण गवळण मुजरा तर सादर करतोय, पण वासुदेव, पिंगळा, गोंधळ ह्या देखील लोककला त्यात समाविष्ट केलेल्या आहेत. आणि तो अतिशय आनंद होतोय. आणि आनंद याच्यासाठी पण होतोय की इथे पारंपरिक तमाशा कलावंत, दिग्गज कलावंत, त्यांची श्रेष्ठ कला बघायला, ऐकायला मिळते. त्यातनं आम्ही सर्व, माझे सहकारी, माझे विद्यार्थी, माझे विद्यार्थिनी सगळे ऐकताय, बघताय, त्यातून ते पुढच्या पिढीला काहीतरी घेऊन जात आहे. त्याच्यासाठी मला आनंद आहे. आणि मी परत एकदा सगळ्या आयोजकांचे आणि विशेषतः वसंतराव अण्णा जगतापांचे आभार मानतो की त्यांनी असा हा स्तुत्य उपक्रम तमाशा महोत्सवाचा बेल्हे येथे गेल्या 12-13 वर्षापासून चालू ठेवलेला आहे. त्याबद्दल अण्णांचे आभार.
सर, दुसरी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची की जागतिकरणाच्या प्रवाहामध्ये लोककलांचं सादरीकरणाचं स्वरूप सुद्धा आता बदललं.
अगदी.
जे तमाशा असेल आणि चित्रपटाचं आणि पाश्चात्य वाद्यांचं त्याच्यावर इतकं अतिक्रमण झालं की आमचा गेल्या 20-25 वर्षाचा तमाशा तमाशा राहिला नाही, तो ऑर्केस्ट्रा झाला, लावणीला सुद्धा रिमिक्सचा बाज झाला. अशा परिस्थितीमध्ये आता पुन्हा पारंपरिकतेकडे आम्ही वळायला लागलोय आणि ही एक खूप स्वागतार्ह गोष्ट आहे. आणि वसंतराव जगतापांना ज्यावेळेला पार्टी ठरवतात तेव्हा त्यांना सांगतात की तुमचं पारंपरिक वाद्य आणि पारंपरिक सादरीकरण झालं पाहिजे. आमच्या सांगली जिल्ह्यातले तमाशा फड आता एकमेकाचं पाहून सादरीकरण करायला लागले. मोठे तमाशा फड जे आहेत कणातीतले, त्यांनी सुद्धा निदान कमीत कमी हजेरीच्या तरी कार्यक्रमाला पारंपरिक करायला लागले. हे वसंतराव स्वतः मान्य करतात. मला.
सांगा, तुम्ही आज पारंपरिकतेचा पास मुंबई विद्यापीठातून कसा जपता?
अगदी मी आत्ता जसं कार्यक्रमातही सांगितलं की परंपरा जपत, तिला तिचं राखण करत, तिला जपत, तिचं जतन संवर्धन करत त्याला आधुनिकतेची जोड देत ती आपल्याला जपायला हवी. पण जसं तुम्ही बोलले की आज काही या 10-20 वर्षात तमाशा भ्रष्ट झाला आहे, पण यात नुसता तमाशा कलावंत किंवा लोककलावंतांचा दोष नाही.
नाही आहे
दोष जेवढा लोककलावंताचा आहे तेवढा दोष त्याच्या किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त दोष हा मायबाप रसिक प्रेक्षकांचा आहे. का? कारण मागणी तसा पुरवठा हा कलावंताला करावा लागतो. जर बदललेल्या स्वरूपात आजच्या कलावंतांनी काही केलं नाही तर समोरचा प्रेक्षक ते स्वीकारेल की नाही याची त्याला शंका असते, तो साशंक असतो. कारण त्या कलेवर त्याचा उदरनिर्वाह, त्याचं पोट असतो. जेणेकरून त्याला मागणी तसा पुरवठा ह्या नियोजनाने, ह्या विचाराने चालावंच लागतं. पण जसं तुम्ही सांगितलं की आता हे खरंच स्वागतार्ह आहे की सगळं आता वेस्टर्नाइज बाजूला टाकून परत एकदा आपली जुनी परंपरा, चाली, रीती या लोककलांच्या माध्यमातून पुढे येत आहेत, लोककलावंत तयार होत आहेत. ही खरंच स्वागतार्ह बाब आहे असं मी म्हणेन.
सर, खूप आज मला इतका आनंद झाला की तुम्ही पारंपरिक दाखवण्याचा प्रयत्न केला आणि खरोखर मग पिंगळा असेल हे असेल, तुम्ही प्रत्यक्ष पिंगळ्याचं सादरीकरण इतकं सुंदररित्या केलं आणि अभिनयासहित केलेलं आहे.
अगदी अगदी.
बापाबाई योगेश यांचं चेहऱ्यावरचं स्मित आणि हास्य आणि त्यांचं सादरीकरणाची पद्धत तुम्हाला कशी वाटली?
मुळात त्यांची सादरीकरणाची पद्धतच अप्रतिम आहे आणि बोलता बोलता त्यात विनोद बी त्यांचा खरं होतोय की पब्लिक त्याच टाळी वाजवतोय. 2-2.5 तास कार्यक्रम पाहिला, अजून एक तासभर त्यांचा कार्यक्रम वाढावा अशी आमची अपेक्षा होती.
हो. बाबा बोराडे लोककलेचे अभ्यासक आहेत, तमाशावर पुस्तक आलंय आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट यांची जी आहे ती म्हणजे लोककला तमाशा पत्रकारितेमध्ये PhD केली आणि लोककलेकडे ओढ आहे. तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला?
अतिशय अप्रतिम. उलट खरं तर पिंगळा पहाटेच्या 5 वाजता पूर्वी दिसायचा, हातात तो काळा कंदील वगैरे घेऊन, त्याच्यावर मी लिहिलेलं आहे बऱ्यापैकी. आता तर तो नामशेष झालेला आहे, परंतु तुमच्या इंस्टाग्राम आणि यूट्यूबमुळं पुन्हा उदयाला आलेला आहे तो.
वा वा.
याचं मला खरोखरच तुमचं कौतुक करावं असं वाटतं आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा द्याव्याशा वाटतात.
धन्यवाद, धन्यवाद.
अब्बास भाई आहेत, तुम्ही एक पदाधिकारी या संस्थेचं, आज हा कार्यक्रम लोककलेचा नव्यानं आलाय, कसं वाटतंय?
मी तुमचा कार्यक्रम पाहून मी एवढा मला आनंद झाला. म्हणजे जुनं पारंपरिक ते तुम्ही जे पिल्ले हा कार्यक्रम केला, मी त्याच्यात लय आनंद मला वाटला. मी अजूनपर्यंत पाहिलं नव्हता, परंतु चार लोक माझ्या शेजारी बसले होते, ते म्हणले सर हे तुम्ही कार्यक्रम पहा, तुम्ही पाहून लय आनंद, खरोखरच मी भारून गेलो तुमच्या आनंद.
योगेशजी, तुम्ही खूप लोककला अकादमीत काम करताय आणि तरुणांना प्रेरणा देताय. जास्तीत जास्त तुम्ही पारंपरिक मुलांना शिकवावं असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं सांगा इकडे?
या ठिकाणी मी पहिल्यांदा आलो, पहिलंच वर्ष आहे माझं. पण जगताप अण्णांनी ही जी कलेची पर्वणी आम्हाला दिली, हे तुमचा कार्यक्रम पाहून वाटला आम्हाला, खूप आवडला कार्यक्रम आणि दरवर्षी यायचा संकल्प केला.
नक्की नक्की सर, नक्की. ओके.